श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
प्रभाग क्रमांक तेरा व आजूबाजूच्या परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून वेळेवर पाणी न येणे, कमी प्रेशरने पाणी येणे, घाण पाणी येण्याच्या तक्रारी नागरिकांकडून सतत होत होत्या. नागरिकांनी ही समस्या जनसेवक निरंजन बोद्दुल यांच्याकडे मांडली. समस्या जाणून घेण्यासाठी बोद्दुल यांनी मित्रगोत्री पाणी टाकी परिसराला प्रत्यक्ष भेट दिली असता संपूर्ण परिसरात प्रचंड घाण साचलेली असल्याचे तसेच दारू अड्डे सुरू असल्याचे आढळून आले. ही बाब Shivbaraje News चॅनलने प्रभाग क्रमांक तेरा मित्रगोत्री पाणी टाकी परिसर बनला घाणीचे साम्राज्य व दारू अड्डा या शीर्षकाखाली प्रसिद्ध केली होती. या बातमीची तात्काळ दखल घेऊन सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ स्वच्छतेचे आदेश दिले. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी स्वच्छता मोहिमेची पूर्ण टीम उपस्थित राहून जनसेवक निरंजन बोद्दुल यांच्या उपस्थितीत परिसरात स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी जनसेवक निरंजन बोद्दुल यांनी आयुक्त सचिन ओंबासे यांचे आभार मानले. तसेच मित्रगोत्री पाणी टाकी येथे गेट बसवणे व कायमस्वरूपी सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्याची मागणी केली. संपूर्ण परिसराची स्वच्छता टप्प्याटप्प्याने जेसीबी व डंपरच्या सहाय्याने करण्यात येईल अशी माहितीही देण्यात आली.